राज्यात नमो महारोजगार मेळावे आयोजित करण्यात येणार असून यातून दोन लाख रोजगार आणि स्वयंरोजगाराची निर्मिती करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या आज झालेल्या बैठकीत घेण्यात आला राज्यातल्या सर्व पालिकांमध्ये नगरोत्थान महाअभियान राबवण्यात येणार असून त्याद्वारे पायाभूत सुविधा बळकट करण्यात येणार आहेत मध उद्योगाला बळकटी देण्यासाठी मधाचं गाव ही योजना संपूर्ण राज्यात राबवण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीत झाला शेतकऱ्यांना उत्पन्न वाढीसाठी बांबू लागवडीकरिता अनुदान देण्यात येणार आहे पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी जुन्नर तालुक्यात बिबट्या सफारी सुरू करण्यात येणार आहे बंजारा लमाण समाजाच्या तांड्यांचा विकास करून त्यांना मूलभूत सुविधा पुरवण्यात येतील बिगर कृषी सहकारी संस्थांना अर्थसहाय्य केलं जाणार असून पतसंस्थांना मजबूत करण्याचा निर्णय मंत्रिमंडळानं घेतला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सार्वजनिक बांधकाम विभागाचं नवीन मंडळ कार्यालय उभारणं दिवसे लघु योजनेची पुनर्स्थापना शिर्डी विमानतळाचा आणखी विस्तार सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना सुधारित भत्ते देण्यालाही आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेतून पासष्ट वर्षाच्या वरच्या नागरिकांना लाभ देण्यात येणार आहे मुंबईकरांना याही वर्षी मालमत्ता करात वाढ झालेली नाही धारावी पुनर्वसनासाठी केंद्राची मिठाकर जागा मागण्याचा निर्णय आज झाला महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची प्रतिमा उंचावण्यासाठी जनसंपर्क अधिकारी नेमण्यात येणार आहेत